मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागात अपघात आणि इतर जीवित स्वरूपातील हानी रोखण्यासाठी शर्थीचे प्रयत्न होत आहेत. त्यापैकी सोलापूर विभागांतर्गत येणाऱ्या अतिसंवेदनशील आणि संवेदनशील ठिकाणी सुरक्षा कुंपणाचे काम प्रगतीपथावर आहे. दौंडवाडी या सेक्शनमध्ये येणाऱ्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर तसेच रेलचालीच्या ठिकाणी सुरक्षा कुंपण करण्यात आले आहे. सुमारे पंधरा किलोमीटर इतक्या अंतराचे कुंपणाचे काम पूर्ण झाले आहे. त्यापैकी अतिसंवेदनशील असणाऱ्या बरोटी ते दुधनी या सेक्शनमध्ये सर्वात लांब आणि एकूण दोन पॉईंट चार किलोमीटर इतके तारेचे कुंपण करण्यात आले आहे. दरम्यान संवेदनशील असणाऱ्या बाळे सोलापूर आणि बोरीबियल मलठण अशा एकूण दोन सेक्शनमध्ये सध्या चारशे मीटर इतके सुरक्षा कुंपणाचे काम पूर्ण झाले आहे. येणाऱ्या काळात या कुंपणामुळे गाड्यांचा वेग एकशे तीस किलोमीटर प्रति तास इतक्या विक्रमी वेगापर्यंत धावू शकतील. शिवाय सुरक्षा आणि अपघात यांच्या दृष्टिकोनातून सोलापूर विभागाचे हे काम महत्त्वाची भूमिका बजावेल असे सांगितले जात आहे. सर्व रेल्वे प्रवासी, ग्रामस्थ आणि रेल्वे रुळालगत राहणाऱ्या शेतकऱ्यांनी पाळीव जनावरे रेल्वे रुळाशेजारी चरण्यासाठी आणू नयेत. तसेच रेल्वे प्रवाशांनी प्रवास करतेवेळी डब्यातून कचरा फेकू नये. तसे निदर्शनास आल्यास आर पी एफकडून संबंधितांवर गुन्हे दाखल करून रेल्वे कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल असे जाहीर आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे.